सर्व राष्ट्रे योग्य वेळी सियोनमध्ये येतील या भविष्यवाणीनुसार आता पुष्कळ लोक सियोनकडे येत आहेत. भूकंप, भीषण उष्णता आणि पूर या कधीही न पाहिलेल्या आपत्तींनी भरलेल्या जगामध्ये जे लोक हरवल्यासारखे वाटत होते ते आता सियोनमध्ये धावत आहेत, जसे की ते नेहमी परमेश्वराचे वचन ऐकण्याची वाट पाहत होते. आपण वेळ आणि चिन्हांचा अर्थ लावून परिश्रमपूर्वक प्रचार केला पाहिजे. परमेश्वर म्हणतात, माणूस जे काही पेरितो त्याचेच त्याला पीक मिळेल. जोपर्यंत तुम्ही पेरत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच कापणी करणार नाही. जेथे सोयाबीन पेरले जाते तेथे सोयाबीन पिकते, जेथे लाल सोयाबीन पेरले जाते तेथे लाल सोयाबीन पिकते आणि जेथे परमेश्वराचे वचन पेरले जाते तेथे परमेश्वराचे संतान जन्माला येतात. आपण फळ उत्पन्न न करणाऱ्या शरद ऋतूतील झाडांसारखे बनू नये, तर आपण सर्व परिश्रमपूर्वक लागवड करू, जेणेकरून आपण शरद ऋतूतील फळ देणारी झाडे बनू शकू. आपण सियोनमध्ये स्वर्गाच्या राज्याची तयारी करत आहोत. कृपया अशा पुत्रांच्या परिपक्व विश्वासाने कार्य करा जे वारसा मिळवणार आहेत, फक्त वेळ घालवणाऱ्या दासांसारखे नाही. असे करण्यासाठी तुम्ही परमेश्वराच्या वचनाचे पालन केले पाहिजे. लोक जे पाहतात आणि ऐकतात त्यानुसार विचार करतात आणि कार्य करतात. तुम्ही कोणाशी संगती करता यावर अवलंबून तुम्ही त्याच प्रकारे कार्य कराल. या जगामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या भ्रष्ट आहेत आणि विश्वास ठेवणाऱ्यांसाठी फायदेशीर नाहीत. दुष्ट जगाच्या प्रवाहात वाहून जाऊ नये म्हणून तुम्ही परमेश्वराच्या वचनानुसार जगले पाहिजे. जेव्हा तुम्ही वचनावर लक्ष केंद्रित कराल आणि त्याप्रमाणे कार्य कराल तेव्हा सैतान तुमच्यापासून पळून जाईल. जेव्हा तुम्ही परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करता तेव्हा तुम्ही फक्त परमेश्वराचा विचार करता आणि सियोनचा कृपापूर्ण सुगंध प्रसारित होतो.
जर तुम्ही परमेश्वराचे वचन वाचले आणि ऐकले पण त्याचे पालन केले नाही, तर तुमची अंतकरणे गर्विष्ठ होतील. तुम्ही गर्विष्ठ लोकांशी संगती कराल. तुम्ही भांडणे आणि वाद करण्यात आनंदी व्हाल आणि तुमची अंतकरणे भ्रष्ट होतील. अतिशय भीतीदायक गोष्ट ही आहे की तुम्ही सत्य गमवाल. जसे काही भोजन वगळल्याने तुम्हाला अशक्तपणा आणि थकवा जाणवतो, त्याचप्रमाणे जर तुम्ही दोन किंवा तीन दिवस परमेश्वराचे वचन, जीवनाच्या भाकरीचे सेवन केले नाही, तर तुम्ही परमेश्वराला पूर्णपणे विसरून जाल. म्हणूनच पिता म्हणतात की तुम्हाला परमेश्वराच्या वचनानुसार जगण्याची आवश्यकता आहे. बायबल ते पुस्तक आहे जे परमेश्वराच्या मनुष्याला वाईट जगामध्ये देखील प्रत्येक चांगल्या कामासाठी पूर्णपणे सज्ज होण्यास परवानगी देते. बायबल तुम्हाला नीतिमान जीवन जगण्याची सूचना देते आणि गरीब आत्म्यांना वाचवण्यासाठी व त्यांना आपल्यासोबत स्वर्गाच्या राज्यात घेऊन जाण्यासाठी प्रोत्साहन देते. ते असेही म्हणते की जर तुम्ही प्रचार केला नाही तर तुमच्यावर आपत्ती येईल. जर तुम्ही एखाद्या अशा व्यक्तीच्या जवळून जाता ज्याला फक्त सीयोनमध्ये या असे म्हटल्याने वाचवले जाऊ शकते, तर तुम्ही संतांच्या रूपात, ज्यांच्याकडे परमेश्वराचे अंतःकरण असायला हवे, त्या व्यक्तीच्या जीवनासाठी जबाबदार आहात. ज्यांच्यावर वल्हांडणाचा शिक्कामोर्तब केला जातो त्यांच्यापासून अपत्य दूर पळून जातात, कारण परमेश्वराचे मांस आणि रक्त त्यांच्यामध्ये राहते. पण ज्यांच्यावर शिक्कामोर्तब केला जात नाही त्यांना नुकसान होते. जेव्हा तुम्ही एखाद्याला खड्ड्यात पडताना आणि मदतीसाठी ओरडताना पाहता, तेव्हा त्याला वाचवण्याची इच्छा होणे हा मानवी स्वभाव नाही का? जर तुम्ही त्यांना एकटे सोडले तर त्यांना अपरिहार्यपणे आपत्तीला सामोरे जावे लागेल, जे खरोखर दयनीय आहे. जर तुम्ही मरणाऱ्यांना जीवनाच्या वचनाचा प्रचार करत नाही, तर याचा अर्थ आहे की तुमच्यामध्ये खरोखर प्रेमाची कमतरता आहे. प्रेम म्हणजे परमेश्वराने भविष्यवाणी केलेला दिवस येण्यापूर्वी एखाद्याला वाचवणे. बायबल म्हणते की आपत्त्या येण्यापूर्वी तुम्ही सीयोनमध्ये एकत्रित आले पाहिजे. जर तुम्ही सीयोनमध्ये राहाल तर एका केसलाही इजा होणार नाही आणि तुम्ही परमेश्वराच्या संरक्षणात असाल. यावेळी जेव्हा बायबलच्या भविष्यवाण्या पूर्ण होत आहेत, तेव्हा तुम्ही त्वरित लोकांना कळवले पाहिजे की तुम्हाला इजा होऊ नये म्हणून सियोनेकडे पळा.
जेव्हा आपत्ती येईल तेव्हा ज्यांनी वचन ऐकले आहे ते सीयोनमध्ये येतील, पण ज्यांनी ऐकले नाही त्यांना समजणार नाही की कोठे जावे. प्रत्येकाला जगण्याची इच्छा असते आणि स्वर्गाच्या राज्याची आशा असते, पण जर त्यांना मार्गदर्शन करणारे कोणी नसेल तर ते तेथे जाऊ शकत नाहीत. या आपण जीवन वाचवणारी सर्वात मोठी भेट देण्यासाठी बाहेर जाऊया. तुम्ही त्या आत्म्यांना वाचवले जे नरकात जात होते, म्हणून जेव्हा ते स्वर्गात जातील तेव्हा ते किती आनंदी आणि आभारी असतील. परमेश्वराने तुम्हाला संपूर्ण जगाला नव्या कराराच्या वल्हांडणाचा प्रचार करण्याची आज्ञा दिली आहे. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. प्रचार करणे हे जड ओझे किंवा कठीण काम नाही. कृपया तुमच्या सुंदर ओठांचा उपयोग जीवन वाचवण्याच्या उदात्त कार्यासाठी करा आणि तुम्ही ज्यांना भेटता त्या प्रत्येकासोबत नवा करार सामायिक करा. जरी जागतिक सुवार्तेचा प्रचार सुरू असला तरी अजूनही असे अनेक शेजारी आहेत ज्यांनी वचन ऐकलेले नाही. मला आशा आहे की परिश्रमपूर्वक प्रचार करून तुम्ही अनेक आत्म्यांना स्वर्गाच्या राज्यामध्ये घेऊन जाल, जेथे त्यांना आपत्तींना सामोरे जावे लागणार नाही, पण ते आनंदाने भरून जातील आणि पिताकडून विपुल प्रेम आणि आशीर्वाद प्राप्त करतील.